तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, तुमचा दोस्त आज तुमच्यासाठी एक असा स्टॉक घेऊन आलेला आहे ज्याला फायनली नवरत्न कंपनीचा दर्जा मिळालेला आहे. आता नवरत्न कंपनी म्हणजे काय? अशी कंपनी जी काय करते, देशाच्या विकासासाठी ह्या ठिकाणी महत्त्वाचा हातभार लावते, अशा कंपन्यांना नवरत्न कंपन्या म्हटलं जातं. आणि सध्या अशा चोवीस कंपन्या आहेत. आधी ह्या एकवीस कंपन्या होता, पण आता सध्या चार कंपन्यांना नवरत्नाचा दर्जा मिळाल्या कारणाने आता या टोटल चोवीस कंपन्या ह्या ठिकाणी झालेल्या आहेत. आता एका कंपनीबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि सध्या एक्सपर्ट्सनी सुद्धा ह्या ठिकाणी बाईंगची रिकमेंडेशन दिलेली आहे. सो मित्रांनो, ही कंपनी कोणती आणि ह्यामध्ये आपण बाईंग केली पाहिजे का, कसे रिटर्न्स मिळू शकतात, ह्याविषयी सविस्तररित्या चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला प्रतिसादच का देत नाही ते मला कळत नाही. तुमच्या प्रतिसादाची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब भावासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ह्या चॅनलवर तुमचं प्रेम नक्की दाखवा. आता ज्या कंपनीबद्दल चर्चा करू त्याचं नाव आहे मित्रांनो S J V N limited. आता कंपनी नेमकं काय करते बघा, जे हायड्रो पॉवर प्रोजेक्ट्स असतात, म्हणजे तेच प्रोजेक्ट जे काय करतात, इलेक्ट्रिसिटी जनरेट करतात. कशाच्या माध्यमातून? पाण्याच्या माध्यमातून डॅमवरती इलेक्ट्रिसिटी जनरेट करतात. अशा प्रोजेक्टना काय करते, कन्सल्टन्सी म्हणजे सल्ला देण्याचं काम ही कंपनी करते. असे प्रोजेक्ट्स बनवणं, त्यात इन्फ्रास्ट्रक्चर पाहणं, ओके, ते प्रोजेक्ट जे आहेत ते मार्गी लावणं, अशा पद्धतीची कामं कंपनी करते. बघा, एकशे पस्तीस रुपये प्राईज आहे आणि आत्तापर्यंत रिटर्न बघू शकता मित्रांनो, ज्या वेळेला ह्याचा I P O आला दोन हजार दहामध्ये तेव्हापासून आत्तापर्यंत चारशे अठ्ठेचाळीस टक्क्यांची रिटर्न आहेत. पाच वर्षामध्ये चारशे चौतीस टक्क्यांची रिटर्न आणि एका वर्षामध्ये तुम्ही पाहिलं तर एकशे आठ टक्क्यांची रिटर्न ह्या ठिकाणी कंपनीने दिलेले आहेत. म्हणजे जो काही मेजर ह्या ठिकाणी मित्रांनो मोमेंटम आलेला आहे ना, तो ह्या पाच वर्षांमध्येच येताना आपणाला ह्या ठिकाणी दिसलेला आहे दोन हजार तेवीसमध्ये. दोन हजार तेवीसमध्ये पण नाही मित्रांनो, फक्त ह्या एका वर्षामध्येच म्हणजे जे काही मोमेंटम झालेले आहे ते तीनशे पंचवीस टक्क्यांचे मोमेंटम ह्या ठिकाणी झालेलं आहे. सो आता ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली पाहिजे का ह्याविषयी विचार आपण चर्चा करूया, कारण सध्या एक्सपर्टची खूप जास्त ह्या ठिकाणी बाईंगची रिकमेंडेशन येते. आता मित्रांनो फंडामेंटल बघितलं तर कंपनी ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, लार्ज कॅप कंपनी आता फायनली बनलेली आहे. म्हणजे त्रेपन्न हजार कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन झालेलं आहे, सत्तावन्नचा पी आहे आणि ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा जर विचार केला तर कंपनी ऑलमोस्ट काय मित्रांनो चार पटीने महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. आता हा एक मित्रांनो पी एस यू स्टॉक आहे, बरोबर. आणि पी एस यू स्टॉक काय असतो, जनरली ओव्हर व्हॅल्युएशनवर खरेदी कधीच करायचा नसतो. कारण बघा, पी एस यू स्टॉक आपल्याला चांगले डिव्हिडंड पे करतात आणि जे रिटर्न्स जे असतात ते रिटर्न्स कधी कधी करतात, अकेजनली चांगले रिटर्न्स हे देतात. म्हणजे असं नाही की वारंवार ही कंपनी काय करतात ते ग्रोथ फेजमध्येच असते. बऱ्याचशाच वेळेला सरकार बदलते आणि सरकार बदलल्यानंतर सगळ्यात पहिला फटका जर कोणत्या कंपनीला बसत असेल तर अशा पद्धतीच्या कंपन्यांना ह्या ठिकाणी काय होतं बसतो. आता मोदी सरकारची जी आहे ती पुन्हा एकदा ह्या ठिकाणी काय झालेली आहे, निवड झालेली आहे, ओके, देशाच्या म्हणजे राजगद्दीवर, आणि त्या कारणाने काय झालेलं आहे, पुन्हा ह्या स्टॉकमध्ये एक बूम आलेला आहे. आता इथून पुढे सुद्धा काय होऊ शकतं, स्टॉकमध्ये चांगली मोमेंटम होऊ शकतं असं ह्या ठिकाणी मानलं जातं आहे. सो आता डिव्हिडंड यील्ड बघा, ह्या ठिकाणी डिव्हिडंड यील्ड कितीचे आहे, जी काही डिव्हिडंट यील्ड आहे ती एक पॉईंट तेहतीस टक्क्यांची डिव्हिडंट यील्ड आहे. मग आता सध्या आपण यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे का? फंडामेंटल्स तर मित्रांनो ह्या ठिकाणी खूप चांगले आहेत असं मला वाटतंय. फंडामेंटल्स फंडामेंटली जर विचार केला तर कंपनी काही कंटिन्युअसली प्रॉफिटमध्ये आहे. प्रॉफिट ग्रोथ जर ह्या ठिकाणी पाहिले तर मायनस तीन टक्क्यांच्या दहा वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये मायनस दहा टक्के, तीन वर्षामध्ये मित्रांनो मायनस चोवीस टक्के आणि सेल्स ग्रोथ बघा फक्त तीन टक्के आहे दहा वर्षामध्ये. म्हणजे कंपनीची जी काही सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ आहे ती ह्या ठिकाणी काही चांगली नाही, उलटी प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी घसरताना आपल्याला थोडीशी दिसते. कंपनी अद्याप प्रॉफिटेबल आहे पण प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी काय होते, ड्रास्टिकली घसरताना आपल्याला दिसत आहे. विचार केला तर बॅलन्स शीटचा मित्रांनो, बॅलन्स शीटमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी कर्ज खूप जास्त आहेत, वीस हजार कोटीची कर्ज, दहा हजार कोटीचे रिझर्व्स आणि ह्या ठिकाणी तीन हजार नऊशे तीस कोटींचं ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल, इन्व्हेस्टमेंट फक्त सदतीस कोटींचे आहेत. आणि विचार केला तर मित्रांनो ह्या ठिकाणी प्रमोटरच्या होल्डिंगचा एक्क्याऐंशी टक्के प्रमोटरची होल्डिंग आहे आणि एफ आय आणि डी आयची होल्डिंग मात्र ह्या ठिकाणी बघू शकता दोन पॉईंट चाळीस टक्के आणि अनुक्रमे तीन पॉईंट चौऱ्याण्णव टक्के ह्या ठिकाणी होल्डिंग आहे. आता फक्त ह्या कंपनीमध्ये मोठी मोमेंटम येण्याचं एकच कारण बनलेलं आहे, ते म्हणजे life insurance corporation of India. ह्यांनी काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये एक चांगला स्टेक ह्या ठिकाणी बाय केलेला आहे. एक पॉईंट चव्वेचाळीस टक्के ह्यांनी काय केला होता, स्टेक बाय केला होता दोन हजार तेवीसमध्ये आणि आत्ता हा स्टेक दोन पॉईंट सव्वीस टक्के या ठिकाणी झालेला आहे. सो मग आता मित्रांनो आपण ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची आहे का? सो मित्रांनो बघा, सरळ सरळ मी म्हणेन की सध्या ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करणं टाळा, कारण काय आहे, पी एस सी स्टॉक आहे, ऑलरेडी खूप जास्त पी आहे, त्यामुळे सध्या ह्या ठिकाणी गुंतवणूक करू नका. हां, शंभर रुपयेपर्यंतच्या लेवलपर्यंत हा स्टॉक जर तुम्हाला भेटत असेल सो डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, ह्या स्टॉकला ग्रॅब करायला सुरुवात करू शकता. कारण मित्रांनो ही जी काही कंपनी आहे ती एक पी एस सी कंपनी असल्याकारणाने एक डिव्हिडंड तुम्हाला लॉंग टर्ममध्ये ही कंपनी काय देऊ शकेल, चांगला देऊ शकेल. फक्त डिव्हिडंडसाठी तुम्ही हा स्टॉक खरेदी करू शकता, पण आता आणखीन जास्त रिटर्न मिळण्याची अपेक्षा या ठिकाणी नाही आहे, कारण सगळे मोठे इव्हेंट्स या ठिकाणी संपलेले आहेत.